कार्यकर्ता संवाद मेळाव्यासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे लाडके शहर प्रमुख, माजी नगर अध्यक्ष आणि माझे गुरु, माझे नाहीच तर पूर्ण युवांचे गुरु वामनदादा म्हात्रे, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आमच्या काकू वीणाताई म्हात्रे, प्रवीण भाऊ राऊत, आमचे मार्गदर्शक गटनेते श्रीधरदादा पाटील साहेब, माजी नगराध्यक्ष विजयाताई पाटील राऊत आणि सर्वांची नावं घेत नाही, सगळेच शिवसेनेचे पदाधिकारी, सन्मान्य व्यासपीठ, माझ्या मातांनो आणि भगिनींनो, सर्वात प्रथम वामनदादा मी तुमचा आणि श्रीधरदादा सगळ्यांचा आभारी आहे, कारण का तुम्ही गणेशदादांच्या मिसेसला उमेदवारी देऊन खरंच कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवलाय, त्यांना न्याय देण्याचं काम केलंय. नाहीतर कुठेतरी उमेदवार नाही म्हणून बाहेरनं उमेदवार आणून तुम्ही दिला असता तर इकडची स्थानिक लोक नक्कीच थोडीशी नाराज झाली असती, पण तुम्ही खरंच न्याय द्यायचं काम केलंय. आम्ही सगळे खुश आहोत. आता भाऊ खुश आहे ना आपण? आम्ही सगळे खुश आहोत. आणि जसं तुम्ही कॅल्क्युलेशन दिलेलं आम्हाला की तुमच्या वॉर्डामध्ये जर तुमचे 50 कार्यकर्ते असतील आणि प्रत्येकाने 50 जरी मतं काढले तरी तुम्ही निवडून याल. पण तुम्ही इथे बघू शकता, इथे 800 ते 1000 भाऊंचे कार्यकर्ते आहेत, यांच्या घरातली जरी मतं भेटली तरी सगळ्यांचं डिपॉझिट जप्त होईल असं मला वाटतंय. तर ही भाऊची ताकद आहे. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, प्रवीण भाऊचा हा वेगळा वजन असतो. जेव्हा तो नगरपालिकेत जातो, पोलीस स्टेशनला जातो, कुठल्या पण सरकारी ठिकाणी जातो, अधिकाऱ्यांवरती त्याचा एक वेगळा वचक आहे. म्हणून तुमचा कुठलाही काम कधीच भाऊचा फोन गेला तर कधीच अडणार नाही. विकासाची कामं होत राहतात. वामनदादा भरपूर फंड देत असतात आम्हाला, आम्हाला सुद्धा देतात. राऊत कुटुंबियांना थोडं जास्त देतात वाटतं आमच्यापेक्षा, म्हणून त्यांच्याकडे जरा जास्त कामं होत असतात. पण नक्कीच अजून फंड ते आपल्याला देणार आहेत. ज्या ज्या राहिलेल्या समस्या असतील, मला वाटते 35 नंबरमध्ये जास्त समस्या नाही आहेत, 34 मध्ये जास्त समस्या आहेत. पाण्याची टाकी देखील आता तिथे उभारलेली आहे. तुम्ही आता कालच आपण गेलेलो गुलाबराव पाटील साहेबांकडनं तुम्ही 240 कोटीची स्कीम मंजूर करून आणली, म्हणून आता पाण्यापासून कोणी वंचित राहणार नाहीये. जे काम लोक मोठे मोठे आश्वासन देतात की आम्ही देऊ, एवढं वर्ष काय केलं, कुठे होतं पाणी? 25 वर्ष आमदार साहेब होते, पाणी देऊ शकले नाही. पण मी खरंच इथला रहिवासी आहे म्हणून आम्ही तुमचे आभारी आहोत. तर तुम्ही आम्हाला पाण्यापासून जी आमची समस्या होती, आता काय व्हायचं, 8 वाजता 8 वाजले, आता माझ्या घरची सिच्युएशन सांगतो तुम्हाला. आमची आई बहीण वगैरे सगळे सिरियलही बघतात, सिरियल बघतो आपण सगळे, आम्ही नाही बघत पण लेडीज लोक सिरियलही बघतात. आणि मग पाणी आल्यानंतर धावपळ होते, अर्धा तो एपिसोड राहून जातो, पाणी भरायला धावतात. पण आता आपल्याला सिरियलमध्ये पण डिस्टर्बन्स येणार नाहीये. कंटिन्यू पाणी देण्याचं काम वामनदादांनी आपल्यासाठी केलेलं आहे. नक्कीच शिवसेनेच्या जे जे शिलेदार आहेत, प्रवीण भाऊ आहेत, आपल्या दीपालीताई लामतुरे आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी मला वाटतं एकदम वन साइड वीणाताई म्हात्र्यांचं नाव गाजतंय सगळीकडे. तर आपल्या सगळ्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजय करा. हे विजय तर मला दिसतंय आता समोर, पण तरी येत्या 2 तारखेच्या निवडणुकीत धनुष्यबाण हा बटन दाबून आपल्या सर्व शिलेदारांना भरघोस मतांनी विजय करा, हीच तुमच्या समोर विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद रोहनजी पाटील साहेब. अतिशय सुंदर मार्गदर्शन त्यांनी या प्रभागासाठी केलेलं आहे. खरं तर प्रवीण भाऊ राऊत यांच्याबद्दल बोलायचं तर फार कमी. अगदी आपण पाहिलं ना की युवकांच्या बद्दल सांगायचं झालं तर नेहमी युवकांना मदत करणारं व्यक्तिमत्व या विभागात नव्हे तर संपूर्ण बदलापूरमध्ये बहुजन युवा नेतृत्व ठाणे जिल्हा अशा या पदावरती विराजमान असणारे आपले सर्वांचे लाडके प्रवीण भाऊ. आम्ही त्यांच्याबद्दल एकच म्हणतो की पेनाची ताकद ही पेनाच्या शाईत आहे, पेनाची ताकद ही पेनाच्या शाईत आहे आणि युवकांच्या गळ्यातील ताईत हे प्रवीण भाऊ राऊत आहेत, हे प्रवीण भाऊ राऊत आहेत. आज या ठिकाणी तमाम शिवसैनिकांना आव्हान करण्यासाठी आणि आपल्या ज्येष्ठ शिवसैनिकांकडून आशीर्वाद मागण्यासाठी आज हा खरं तर भव्य कार्यकर्ता संवाद मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि उपस्थित आपले सर्वांचे लाडके वामनदादा तर या कार्यक्रमात आहेतच. तत्पूर्वी या ठिकाणी कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या कार्यसम्राट नगरसेविका म्हणून ज्यांनी काम पाहिलं, खरं तर एक डॅशिंग नगरसेविका म्हणून आम्ही नेहमीच शीतलताई यांच्याकडे पाहत आलो आणि त्यांचा आदर्श घेत आलो. अशा शीतलताई राऊत यांना विनंती करेन की आपण या ठिकाणी प्रभाग क्रमांक 17च्या सर्व नागरिकांना आपण संबोधित करायचं.
धन्यवाद. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अनेक त्यांच्या विचारांना अभिवादन करते. या प्रभाग क्रमांक 17च्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यासाठी मंचकावर उपस्थित आमचे कुटुंब प्रमुख, शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे, माझे कुळवा बदलापूर नगरपालिकेतले सहकारी माझे मोठे बंधू आमचे गटनेते श्रीधरदादा पाटील, माझ्या जाऊबाई माजी नगराध्यक्षा विजयाताई राऊत, रोहन पाटील आणि समस्त या व्यासपीठावर उपस्थित सर्व मंडळी आणि या कुळगाव बदलापूर नगरपरिषदेच्या भावी नगराध्यक्षा वीणाताई म्हात्रे, आणि आपण ज्यांच्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात असे प्रवीण भाऊ राऊत आणि दीपालीताई लामतुरे यांच्यासाठी आपण आशीर्वाद आणि प्रेम देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. असे माझे सर्व शिवसैनिक कार्यकर्ते, महिला आणि माझे ज्येष्ठ यांना सर्वांना या ठिकाणी सर्वप्रथम जय भीम, जय महाराष्ट्र. दादा, खरोखरच आनंद होतो या ठिकाणी सांगताना की प्रभाग क्रमांक 35चा मी काम पाहत होते, प्रभाग क्रमांक 36 मध्ये वामन, 35 मध्ये माझ्या जाऊबाई काम पाहत होत्या, 36 मध्ये वामनदादा काम पाहत होते, 37 मध्ये मी, 38 मध्ये वीणाताई, इकडे 33 मध्ये आमच्या वैशालीताई, 32 मध्ये आमच्या निलिमाताई. म्हणजे तुम्ही जसा आकडा मोजत जाल ना तसा शिवसेनेचा हा आलेख हा वरचढ जात होता. तो शेवटच्या ह्याच्यात खरवई मानकिलीपर्यंत पूर्ण हा शिवसेनेचा भगवा पट्टा आहे आणि या ठिकाणी शिवसेनेचा आलेख कुठेही कमी झालेला नाही, हा दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. मला असं वाटतं की ह्या निवडणुकीच्या पूर्वसंध्येला सुरुवात करताना मगाशी चव्हाण दादांनी सांगितलं की या ठिकाणी बऱ्याच समस्या आहेत, पण मी तुम्हाला अभिमानाने या ठिकाणी सांगेन की शिवसेना हा एकमेव असा पक्ष आहे की जो कधीही आश्वासन देत नाही, शब्द देतो आणि शब्द पाळणारा पक्ष म्हणजे शिवसेना पक्ष आहे. आणि या पक्षाची धुरा गेले अनेक वर्ष वामनदादा म्हात्रे यांच्या हातात या बदलापूर शहराची धुरा आहे आणि त्यांच्या माध्यमात आम्ही सगळे शिवसैनिक या बदलापूर शहरामध्ये काम करतो. एक उत्तम आणि चांगल्या पद्धतीचं बदलापूर शहराचं विजन वामनदादांच्या डोक्यामध्ये आहे आणि कुठून कसा निधी आणायचा, किती निधी आणायचा ह्याच्यामध्ये तर वामनदादाचा हात मला असं वाटतं कोणच धरू शकत नाही. या बदलापूर शहरामध्ये एखाद्या मंत्र्याला लाजवतील असा निधी वामनदादांच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध होतो. किती? 1 कोटी. कालच 1 कोटी आणले बघा. आणि ह्या सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे, मगाशी आता चव्हाणदादांनी सांगितलं की इथे पाण्याची समस्या आहे. आता खरोखरच अनेक वर्षापासून ह्या शिरगाव आणि ह्या कात्रप परिसराला भेसवणारी समस्या ही पाण्याची आहे. पण ह्या निवडणुकीच्या पूर्वसंध्येला सुरुवात होत असताना काल सकाळी वामनदादांनी मी फोन केला, दादांनी मला सांगितलं, शीतल मी मंत्रालयामध्ये आहे, गुलाबराव पाटलांकडे मी बसतोय आणि 240 कोटीची स्कीम या बदलापूर शहरासाठी मंजूर झाली, त्याचा आरखा पूर्ण जो GR आहे तो मी घेऊन येत आहे. इतका आनंद झाला. ह्या स्टेजवर मी उभे होते आणि ह्या स्टेजवर वामनदादांनी मला ही खुशखबर दिली. तर मला असं वाटतं की येत्या 1 ते 2 महिन्यामध्ये निवडणुका झाल्यानंतर या संपूर्ण कात्रप, शिरगाव आणि हा जो आपला परिसर आहे इथे कुठेही पाण्याची समस्या राहणार नाही. नक्कीच मोपाडा आहेच, प्रश्नच नाही. मोपाडा आमच्या जिव्हाळ्याचा विषय आहे.
त्यांचं प्रेम आहे, प्रेम आहे. बघा, प्रेम करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात, आदर करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. खरोखरच मोहपाडा हा असा परिसर आहे ज्याचा आमच्या राऊत कुटुंबावर, म्हात्रे कुटुंबावर अनेक वर्षापासूनचं प्रेम आहे. आणि दादा ते कुठेही कमी झालं नाही. संपूर्ण मोहपाडा या ठिकाणी उपस्थित आहे. आणि ते रमेश दादा बघा, तुम्ही मगाशी विचारलं, ते मागे बसलेले आहेत, तुमच्याच मागे बसलेले आहेत. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे सर्वप्रथम मला तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करायचे आहेत. माझे पती श्री प्रवीण भाऊ राऊत यांना या प्रभागातून उमेदवारी जाहीर झाली आणि आपण इतक्या मोठ्या संख्येने त्यांना या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलात, त्याबद्दल सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचा आभार आणि धन्यवाद व्यक्त करते. बघा, प्रत्येक स्त्रीला आपला नवरा प्रिय असतो. मलाही माझा नवरा खूप प्रिय आहे. पण माझ्या इथे ना काही माझ्या सख्या आहेत, माझी पाटील काकी आहे, मला मुलगी मानते. 15 वर्षापासून माझ्याशी एकदम घट्ट नातं आहे. घट्ट म्हणजे खरोखरच त्यांना दोन मुलं आहेत, मी तिसरी मुलगी आहे त्यांची. पण इतक्या वर्षापासून दादा आमच्या पाटील काकी आहेत ना, या वर्षी 2020ला जेव्हा निवडणूक जाहीर झाली तेव्हा मला म्हणाले, नाही नाही शीतल, तू नगरसेविका नकोय मला. काकी, मला असं वाटतं बापूंनी तुमची हाक ऐकली आणि प्रवीण भाऊंना या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली. त्यांच्या मनातील नगरसेवक म्हणून ते ज्यांना बघत होते असे प्रवीण भाऊ राऊत. मला असं वाटतं की शिवसेना पक्षामध्ये गेले अनेक वर्ष काम करत असताना बाळासाहेबांनी दिलेली शिकवण आहे आम्हाला की 80% समाजकारण करा आणि 20% राजकारण करा. मी महिला आहे, मी अभिमानाने सांगेन की खरोखरच मी 20% राजकारण करत होते, पण माझे पती प्रवीण भाऊ राऊत हे असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्या डोक्यावर बाबासाहेबांचा हात आहे, पाठीवर बाळासाहेबांची थाप आहे आणि मनामध्ये शिवरायांचे विचार आहेत. त्यांनी कधीही 5% पण राजकारण केलं नाही, 100% समाजकारणच करत आलेले आहेत आणि यापुढे देखील तुमच्यासाठी ते 100% समाजकारणच करत राहणार. त्यांच्याविषयी सांगायचं झालं तर मला असं वाटतं मला 2 तास पण कमी पडतील, 4 तास कमी पडतील. 25 वर्षाचा संसार आहे, बोलणार तितकं कमीच होणार. पण प्रवीण भाऊ ही पदवी त्यांना संपूर्ण बदलापूर शहरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी दिली. या भाऊचा जर तुम्ही उलट अर्थ करून बघाल तर सर्वसामान्यांसाठी कुठल्याही परिस्थितीत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा असा भाऊ आहे. मला वाटत नाही की आमच्या घरामध्ये किंवा आमच्या ऑफिसमध्ये येणारा प्रत्येक माणूस कुठल्याही कारणाने येऊ दे, तो खाली हात परत गेला असेल. दादा, मला अतिशय आनंद होतो सांगताना, उल्हासनगरची एक महिला होती. उल्हासनगरवरून एक महिला आली, तिच्या मुलाला 10वीमध्ये 85% मार्क होते.
आपल्याशी काही संबंध नाही तिचा, आम्हाला काही तिचं मतदान नाही, आमची नातेवाईक नाही, काही नाही. ती महिला उल्हासनगरवरून आली, तिच्या मुलाला 85% मार्क होते. 85% मार्क असताना तिला शाळेतून फक्त लिव्हिंग सर्टिफिकेट मिळालं नाही. तिला मार्कशीट दिली, लिव्हिंग सर्टिफिकेट दिलं नाही, का तर त्याची फी राहिली होती. तिला बदलापूरमध्ये नाही, उल्हासनगरमध्ये कोणीतरी सांगितलं की तू जर बदलापूरमधल्या प्रवीण राऊत यांच्या घरी गेलीस ना तर तुझ्या समस्याचं निवारण होईल. ती महिला उल्हासनगरवरून बदलापूरला शोधत शोधत आपटेवाडीपर्यंत आमच्या ऑफिसपर्यंत आली ती आणि इतकी रडली, तिच्या कानातले विकून तिने मुलाची फी भरली, तरी पण तिला फक्त ते मार्कशीट दिली, लिव्हिंग सर्टिफिकेट दिलं नाही. त्या मुलाला 85% मार्क असताना पण त्याचं शिक्षण कुठेतरी थांबलं होतं. ज्या वेळेला ही बाब प्रवीण भाऊंना कळाली, दुसऱ्याच दिवशी प्रवीण भाऊंनी त्या मुलाची संपूर्ण फी भरली, त्याला मार्कशीट दिली, त्याचं लिव्हिंग दिलं आणि त्याला कॉलेजमध्ये ऍडमिशन पण घेऊन दिलं. शिवाय त्याला हेही सांगितलं की ह्यातून पुढे तुझ्या ज्या काही शिक्षणासाठी जो काही खर्च लागेल तो सगळा मी उचलेन म्हणून. आणि ते स्वतःबद्दल कधीही बोलणार नाही. त्यांनी कितीही चांगलं काम करू दे, कितीही सत्कर्म करू देत, पण ते स्वतःबद्दल स्वतःचा मोठेपणा हा कुठेही सांगत नाहीत, कुठेही बोलून दाखवत नाहीत. आणि मला अभिमान आहे, मी अशा महान माणसाची बायको आहे आणि या बदलापूर शहरामध्ये गेल्या 2008 पासून शिवसेनेच्या माध्यमातून काम करत आहे. माझा प्रभाग 37 नंबर, 35 नंबर आणि आता हा प्रभाग क्रमांक 17 झालेला आहे. तुम्ही जर विकासाच्या कामांविषयी बोलत असाल तर तुम्ही कधीही जाऊन माझ्याकडे आता या ठिकाणी 2 ते 3 उत्तर भारतीयांनी भाषण केलं की उत्तर भारतीयांना कुठेही एक चांगल्या प्रकारचा मान सन्मान दिला जात नाही, पण मला अभिमानाने सांगावं वाटतं माझ्या प्रभागामध्ये 4000 उत्तर भारतीय आहेत आणि आजपर्यंत कुणाच्या केसाला पण धक्का लागलेला नाहीये, कारण त्यांच्या पाठीमागे राऊत कुटुंब आहे. आणि विकासाच्या बाबतीत बोलायला झालं तर माझ्या प्रभागातले दादांनी तर खूप काम केलं आणि मी अशी व्यक्ती आहे ना बदलापूरमधली, मी माईकवर पण आणि भाषणामध्ये सांगेन, मी दादांशी भांडून कामं करून घेते. अख्ख्या सभागृहामध्ये दादांबरोबर भांडणारी जर कोण महिला असेल तर मी एकटीच आहे आणि दादांना पण चांगलं माहिती, ही भांडून काम करून घेते पण काम करून घेते आणि चांगल्या प्रकारचं काम. हे बघा, तुम्ही सगळ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला, आम्हाला प्रेम दिलं, आशीर्वाद दिले आणि तुमच्या विश्वासाला कुठेही तडा न जाऊन देण्याचं काम आम्ही गेले 20 वर्ष या बदलापूर शहरामध्ये करत आहोत आणि तुमच्या आशीर्वादाने हे काम सातत्याने आमच्या माध्यमातून या ठिकाणी होत राहील एवढी अपेक्षा तुम्हाला या ठिकाणी देते. विकासाची कामं तर खूप होतील. तुम्ही स्वतः बोलाल की आमचा प्रभागाचा विकास इतक्या चांगल्या प्रकारे झाला. तुम्ही बाजूला 34 नंबर वार्ड, 35 नंबर वार्ड जाऊन बघू शकता, त्यातले गल्ली बोळ्यातले रस्ते देखील कॉन्क्रीट झालेले आहेत. जिथे पेवर ब्लॉक लावले जात नाही त्या त्या ठिकाणी आम्ही कॉन्क्रीट केलेले आहेत. चांगल्या प्रकारची उद्यानं आहेत, लाईटची व्यवस्था आहे, गटारांची व्यवस्था आहे. थोड्याफार प्रमाणात फक्त पाण्याची समस्या आहे. नक्कीच येणाऱ्या निवडणुकीनंतर आत्ताच दादांनी 240 कोटीची स्कीम मंजूर करून आणली, त्याच्या माध्यमातून नक्कीच या ठिकाणचा पाण्याचा प्रश्न सोडवला जाईल. आणि मला पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना सांगावंसं वाटतं की प्रवीण भाऊंसोबत आज ज्या उमेदवार आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत, मगाशी रोहनने सांगितलं की सगळ्यांना आनंद झाला या ठिकाणी प्रामाणिक कार्यकर्त्याला न्याय दिला. खरोखरच दादा, गणेश दादा ही अशी एक व्यक्ती आहे जी गेले 15 वर्षापासून प्रवीण भाऊंच्या खांद्याला खांदा लावून काम करते, पण कधीही कुठल्याही गोष्टीची अपेक्षा केली नाही, कुठलाही स्वार्थ नाही, कुठलाही लोभ नाही, काही नाही. आणि अशा व्यक्तीच्या मिसेसला या ठिकाणी उमेदवारी जाहीर केलेली. अतिशय सुसंस्कृत व्यक्तिमत्व, संयमी व्यक्तिमत्व आणि हुशार व्यक्तिमत्व गणेश दादा आणि त्याची बायको आहे. मला असं वाटतं की प्रवीण भाऊंबरोबर तुम्ही जो विश्वास दिलेला आहे असाच विश्वास तुम्ही आमच्या दीपाली ताईंवर देखील ठेवा आणि या दोघांनाही तुम्ही या प्रभागातून भरघोस मतांनी निवडून द्याल. येत्या 2 डिसेंबरला या कुळगाव बदलापूर नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक आहे. त्याचबरोबर तुम्हाला 3 बटन दाबायचे आहेत, 2 नगरसेवकांसाठी आणि 1 नगराध्यक्षासाठी. आज शिवसेनेच्या माध्यमातून माझ्या मैत्रिणी वीणाताई म्हात्रे यांना या ठिकाणी नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर झालेली आहे. तुम्हाला सगळ्यांना भरघोस मतांनी ह्यांच्या दोघांबरोबर वीणाताई म्हात्रेंना देखील मतदान करायचं आहे आणि त्यांना ह्या बदलापूरचा नगराध्यक्ष म्हणून निवडून द्यायचं आहे. एवढंच 2 शब्द तुमच्या बरोबर या ठिकाणी सांगेन आणि तुम्ही इतक्या भरघोस संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार व्यक्त करेल. इथेच थांबेल. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
शिवसेना. आवाज येत नाहीये इतकं या ठिकाणी आपण पाहतोय भरपूर मोठ्या संख्येने आहे.